अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघा चौदा जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज संकष्टी चतुर्थी आहे. बघा, संकष्टी जिच्या नावातच सगळं काही आहे, संकटांचा नाश करणारी, संकटांना दूर करणारी, आपल्या आयुष्यात आपल्या कुटुंबात असणारी जी संकट आहेत ती समाप्त करणारी म्हणजे संकष्टी. असंख्य घरांमध्ये संकष्टीचं व्रत धरलं जातं. ज्या घरामध्ये संकष्टीचं व्रत धरलं जातं त्या घरात नेहमी गणपती बाप्पांची कृपा असते. अशा घरावर खूप कमी वेळा संकट येतात किंवा अशा घरांचं नेहमी संकटापासून गणपती बाप्पा रक्षण करतात. पण बऱ्याच वेळा इच्छा असूनही आपल्याला व्रत धरणं शक्य नसते. अशा वेळेस तुम्ही संकष्टीचा एखादा उपाय जरी केला अशा वेळेस तुम्ही संकष्टीचा एखादा उपाय जरी केला तर लक्षात ठेवा, तो संकष्टीचं फळ देणारा असतो. म्हणून जरी तुम्हाला उपवास नाही शक्य तर तुम्ही उपाय तरी करा. आज या व्हिडिओमध्ये याच संकष्टी चतुर्थीचा एक अत्यंत प्रभावी असणारा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे दुःखाचे निवारण करण्यासाठी, आपल्या आयुष्यात सुख आणण्यासाठी, आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला यश देण्यासाठी सर्वात प्रभावी दैवत मानले जातात. गणपती बाप्पांना आपण सुखकर्ता म्हणतो, गणपती बाप्पांना आपण दुःखहर्ता म्हणतो, गणपती बाप्पांना आपण नवसाचे दैवत असेही म्हणतो, कारण त्यांच्याकडे काही मागितलं आणि ते मिळालं नाही असं कधी होत नाही. बघा, आता मी तुम्हाला सुपारीचे अत्यंत प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. दोघांपैकी तुम्ही दोनही उपाय करू शकता किंवा अगदी दोघांपैकी शक्य असेल तर तुम्ही एकही उपाय करू शकता. आता सगळ्यात पहिला उपाय तुमच्या मुलांसाठी आहे. मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना अभ्यासात यश मिळण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत तुमच्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात म्हणजे त्यांना जसं हवं आहे तसं मनासारखं सर्व काही प्राप्त करण्यासाठी हा पहिला उपाय. तुमची मुलं शिक्षण घेत असेल तरीही करू शकता किंवा तुमची मुलं जर व्यवसाय करत असतील, नोकरी करत असतील, कुठे बाहेरगावी शिकण्यासाठी असेल तरी देखील तुम्ही हा पहिला उपाय करू शकता. मग आज <clears throat> एक सुपारी बाजारातून आपल्या घरी आणायची आहे. आपल्याच घरामध्ये एखादी असेल आपल्याच घरामध्ये एखादी असेल तर तुम्ही तीच सुपारी घ्या, फक्त ती कोरी करकरीत असावी, कुठल्या तरी उपायासाठी वापरलेली नसावी.
छान एक सुपारी आपल्या देवघराच्या समोर एका ताम्हणात किंवा एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्या सुपारीवरती थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं दूध घालायचं आहे, पुन्हा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही जी सुपारी आहे तिला स्वच्छ स्नान घालायचं आहे. त्यानंतर ही सुपारी स्वच्छ कापडाने पुसायची आहे. देवघराच्या समोर जिथे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तिथे लाल रंगाचं एक छोटंसं कापड अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती आता ही सुपारी ठेवायची आहे. सुपारीला सगळ्यात पहिले तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आहेत, देवघरात लावलेला दिवा आणि अगरबत्ती ओवाळायची आहे. हे सगळं करून झालं, बघा धूप दीप सुपारीला अर्पण करून झालं की त्याच्यानंतर एका वाटीमध्ये एक छोटीशी वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये शेंदूर घ्यायचा. गणपती बाप्पांना शेंदूर हा विशेष प्रिय आहे, त्यामुळे एका वाटीमध्ये शेंदूर घ्यायचा आणि या तीन बोटाने शेंदुराचं अर्चन सुपारीवर करायचं. शेंदुराचं अर्चन सुपारीवर करत असताना गणपती बाप्पांचं जे अथर्व शीर्ष आहे त्या अथर्व शीर्षाचं पठण करायचं. संपूर्ण अथर्व शीर्ष म्हणायचं आणि थोडं थोडं शेंदूर गणपती बाप्पांच्या त्या सुपारीवर अर्पण करायचं. शिवाय आपल्या मुलांना यश मिळण्यासाठी आणि त्यांची प्रगती होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची. त्यानंतर <coughs> बघा अथर्व शीर्ष म्हणून झालं, शेंदूर अर्पण करून झालं की त्यानंतर हे जे कापड आहे ज्यावरती ही सुपारी ठेवलेली आहे त्या कापडामध्ये ही सुपारी बांधायची, छोटी पोटली तयार करायची आणि तयार केलेली ही पोटली आज संकष्टीला रात्रभर गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची. गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची, हलवायची नाही, उचलायची नाही, काहीच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या मंगळवारी ही सुपारीची पोटली उचला आणि तुमच्या मुलांच्या सोबत ठेवा. नोकरीसाठी बाहेर पडतात त्यांच्या बॅगमध्ये खिशात ठेवा. व्यवसाय करताय त्यांच्या व्यवसायाच्या गल्ल्यामध्ये ठेवायला सांगा. तुमची मुलं शिक्षण घेत आहेत तर शिक्षणाच्या बॅगेत त्यांचं जे काही दप्तर असेल तर त्याच्यामध्ये किंवा त्यांच्यासोबत ठेवायला सांगा. याने नेहमी तुमच्या मुलांना यश मिळेल, त्यांची प्रगती होईल आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांना जे हवं ना ते प्राप्त होईल. आता दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, ज्याला खाऊचं पान म्हणतो. एक विड्याचं पान घ्यायचं आहे. हे विड्याचं पान गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती स्वच्छ एक सुपारी ठेवायची आहे. ठीक आहे. सुपारी विड्याच्या पानावर ठेवून झाली की त्याच्यानंतर आपल्याला त्यावरती थोडीशी एक चिमूटभर मसूर डाळ अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांना मसूर डाळसुद्धा विशेष प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला चिमूटभर मसूर डाळ त्या सुपारीवरती अर्पण करायची आहे. त्या सुपारीला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर या सुपारीच्या वरती या सुपारीच्या वरती तुम्हाला एका वाटीत थोडेसे तांदूळ घेऊन त्या तांदळाचं अर्चन करायचं आहे. तांदळाचं अर्चन सुपारीमध्ये सुपारीवरती करत असताना तुम्हाला त्या तांदळांना अत्तर लावायचं आहे. तुम्ही कितीही तांदूळ घ्या, एकशे आठ घ्या, एकशे एकवीस घ्या किंवा तुम्ही एक हजार एक घेतले तरीही चालतील. जेवढे शक्य तेवढे तांदूळ तुम्ही त्या वाटीमध्ये घ्या, त्यामध्ये थोडंसं अत्तर लावा आणि हे सुगंधी तांदूळ जे तुम्ही घ्याल ते तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्ती सॉरी गणपती बाप्पांच्या समोर ठेवलेल्या या सुपारीवरती अर्चन करत असताना ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण तांदूळ अर्पण करून झाले, बाप्पांचं स्मरण करून झालं, तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करून झाली, यश मिळण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, दोष दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना विनंती करून झाली की त्यानंतर ही सुपारी अशीच ठेवून द्यायची. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी त्याच्या खाली असणारं जे विड्याचं पान आहे ते निर्माल्यात टाका. मात्र ही सुपारी तुम्हाला कायम तुमच्या देवघरात गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, जेव्हा तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडाल, एखाद्या मोठ्या डीलसाठी बाहेर पडाल, एखाद्या कॉन्ट्रॅक्टसाठी बाहेर पडाल, एखाद्या महत्त्वाच्या कागदपत्रांसाठी बाहेर पडाल, जेव्हा जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल तेव्हा ही सुपारी तिथून उचलायची, आपल्यासोबत ठेवायची. तिथून आल्यानंतर पुन्हा ही सुपारी आपल्या देवघराच्या समोर ठेवायची. प्रत्येक संकष्टीला किंवा प्रत्येक अंगार जेव्हा जेव्हा चतुर्थीचा योग येईल त्या प्रत्येक चतुर्थीला त्याच्यावरती फक्त तांदळाचं अर्चन करत राहायचं. आता हे तांदूळ तुम्ही काढू शकता, काढलेले तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा हे जे तांदूळ आहे ते तुम्ही तुमच्या घरातल्या धान्याच्या साठ्यात सुद्धा टाकू शकता. समजा आज मी तांदळाचं अर्चन या सुपारीवरती केलं तर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ काढायचं आहे, फक्त सुपारीच तुम्हाला बाप्पांच्या समोर ठेवायची आहे, कारण चतुर्थीला ती अभिमंत्रित करायची, बाप्पांच्या समोर ठेवायची. त्यानंतर तांदूळ जे आहे ते तुम्ही तुमच्या अन्नधान्याच्या साठ्यात किंवा तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकता. प्रत्येक चतुर्थीला ही सुपारी अभिमंत्रित करत जायची आणि जेव्हा जेव्हा महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर पडाल तेव्हा ती सुपारी आपल्यासोबत ठेवायची. नेहमी यश मिळेल, प्रगती होईल, वाईट शक्तींपासून नेहमी संरक्षण होईल, काही दोष लागलेले असतील तर त्यातूनही निवारण होईल. अत्यंत साधे सोपे दोनही उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.